एकूणच मराठा आरक्षणासंदर्भात जरांगे पाटील यांनी दिलेला जो अल्टिमेटम आहे तो जवळ आलेला आहे आणि अशातच मुंबईत आता त्याची पाहणी करण्यासाठी, या आंदोलनाची पाहणी करण्यासाठी संपूर्ण मराठा समन्वयक या ठिकाणी आलेले आहेत. आज बांद्रा, त्याचबरोबर शिवाजी पार्क, वांद्रे आणि त्यानंतर आझाद मैदान अशा तीन स्थळांची पाहणी या ठिकाणी होणार आहे. माझ्यासोबत याच विषयावरती बोलण्यासाठी मराठा समन्वयक मुंबईचे या ठिकाणी विपुल सर आहेत. सर, काय सांगाल पवार सर, नेमकं आज आपली पाहणी नेमकी कशी असणार आहे?
काल मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे आज त्यांचं शिष्टमंडळ रात्रभर प्रवास करून मुंबईत पोहोचलेलं आहे आणि अकरा वाजता सकाळी आपण मुंबईच्या सर्व समन्वयकांची त्या सं त्या लोकांबरोबर एक बैठक घेऊन ती बैठक संपन्न झाल्यावरती आपण पहिल्यांदा दादर येथील छत्रपती शिवाजी मैदानावरती जाणार आहोत. तिकडनं मग आपण आझाद मैदानावरती जाऊ, आझाद मैदानावरती नंतर मग बी के सी मैदानावरती जाऊ. अशी तिन्ही मैदानाची पाहणी आज आपण करत आहोत.
पवार साहेब, एकूणच ज्या पद्धतीने आपलं हे आंदोलन होणार आहे या संदर्भात पोलीस परवानगी गरजेची असते, त्या संदर्भात आपण पत्र दिलंय का आणि परवानगी मिळालेली आहे का पोलिसांकडनं?
पोलिसांशी आमचं प्राथमिक चर्चा या संदर्भामध्ये झालेली आहे. या सर्व मैदानाची पाहणी केल्यानंतर ज्यावेळी आपण एक रूपरेषा त्यांच्यासमोर ठेवतो त्यावेळी मग प परमिशनचा प्रश्न येतो, त्यावेळी आम्ही परमिशनसाठी अर्ज करू. यापूर्वी मुंबई पोलिसांनी नेहमीच सर्व आपल्या मोर्चांना, सभांना नेहमीच आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासोबतच आणि त्यांच्याच प्रशासनामध्ये आपल्याला हे मुंबईमधलं कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यामुळे त्यांची परवानगी ही गरजेची असली तरीही आपलं जे प्राथमिकता आहे किंवा आपलं जी पसंत आहे ती त्यांच्यासमोर ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आम्ही सांगितलं की तिन्ही मैदानांची पाहणी केल्यानंतर एक शिष्टमंडळ तिथे जाईल, मनोजदादा जे सांगतील त्या पद्धतीने मग अर्ज आपण करू.
एकूणच आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षण हा प्रश्न आता सध्या ऐरणीवरती आहे. मागचे चोपन्न मोर्चे जे होते ते शांततेत झाले होते, मात्र बीडच्या घटनेनंतर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक या ठिकाणी येतील, कसं नियोजन असणार आहे एकूण?
नाही, पहिल्यांदी बीडमधल्या आंदोलनाशी किंवा त्या घटनेशी मराठा समाजाचा कुठेही काही संबंध नाही. ज्यांच्या घरावरती, हॉटेलवरती हल्ले झाले त्या लोकांनी देखील हे स्पष्ट सांगितलेलं आहे की आमच्यावरती हल्ला करणारे मराठा समाजाचे कार्यकर्ते नव्हते. त्यामुळे पुन्हा पुन्हा मराठा समाजाला त्या चौकटीमध्ये ठेवण्याचा काही संबंध येत नाही. मराठा समाजाचे आंदोलन हे सर्व शांततेने झालेले आहेत. आमचे आंदोलन उपोषणाचं आहे, त्याच्यामध्ये हिंसक होण्याचा काय प्रश्न आहे? माणूस सर्व आज फक्त मनोजदादा जरांगेंनी सांगितले की ते उपोषणाला बसणार, पण आज हे बाहेर आलेलं नाही अजून की त्यांच्यासमोर किती समाज त्यांच्याबरोबर उपोषणाला बसणार आहे. आणि आणि.
तर आपण तर आपण पाहतोय एकूणच या संदर्भातल्या परवानगी जाचक अटी या लवकरात लवकर घेण्यासंदर्भात प्रयत्न होणार आहेत. त्याचबरोबर आज पाहणी दौरा देखील करून जी जागा आहे त्याच्या निश्चितीबाबत देखील आज ठरवलं जाईल असं सांगितलं जात आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.